आंबा बागेच्या लागवडीसाठी दररोज मला दहा शेतकरी विचारत असतील. मी बऱ्याच वेळेला त्यांच्या ज्यांनी लागवड केलेली आहे त्यांच्या बागेत जाऊन जर व्हिजिट केली तर अगदी झाडांच्या बरोबरीने गवत वाढलेलं असतं आणि झाडसुद्धा गवतात दिसत नाही. नंतर मग म्हणायचं रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतोय, किडीचा प्रादुर्भाव जास्त होतोय, खर्च वाढतोय वगैरे वगैरे. ही इथे पहा, ही आपली आंब्याची बाग आहे. तुम्हाला जर कुठे गवत दिसलं तर बघा. तर ह्या बागेमध्ये जेवढी स्वच्छता आपण ठेवू तेवढा रोगांचा आणि किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याच व्यतिरिक्त बागेमध्ये जर हवा खेळती राहिली तर बागेला मोहर चांगला येणं, त्याला फळधारणा चांगली होणं, फळांचा आकार चांगला मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. पण नाही, आपल्याला ते नाही करायचं आहे, थोडासा खर्च वापरायचा आहे किंवा आपण आळशी झालेलो आहे. आपल्याला कोणीतरी सांगितलं आंबा बाग लावली म्हणजे त्यामध्ये कष्ट कमी आहेत, तर मित्रांनो तसं नाही आहे. आंबा हे सुद्धा एक व्यावसायिक पीक आहे आणि त्याला जेवढं जपाल तेवढं ते तुम्हाला उत्पन्न देणार आहे. आणि हलक्या जमिनीमध्ये आंब्यासारखं उत्पन्न दुसरं कोणतं पीक देऊ शकेल असं मला तरी वाटत नाही.